माझे स्नेही आहेत माझे मित्र आहेत सर्व समाजावर प्रेम करणारे आहेत आणि समाजाचं काय रेकडे आहे समाजाचं काय समाजाची चिंता ठेवणारे मामनदादा mm. लिहितात त्याप्रमाणे आमचे दादासाहेब शेडके मी त्यांना धन्यवाद देतो दोन्ही महिने <laughs> मी माझा सत्कार मला मला असं वाटते आपला त्रास कोणाला होऊ नये ग्रामगीतेमध्ये महाराज लिहितात आपली तकलीफ कोणाले होऊ नये पण दादा साहेब नेहमी शाल हार पुष्पगुच्छ आता विनंती करेन हे काही आणू नाही तुमचा प्रेम आहे मी कबूल करतो तुमच्या प्रेमाला उत्तर नाही माझ्याकडे पण हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे मी दादासाहेब शेळके त्यांची सर्व भीम टायगर सेना असा मी जास्त कि आपले दिवस येणार आहे तर येण्याच्या मार्गावर आहे एक दिवस दादा खेळते आमचे प्रतिनिधी म्हणून मुंबईत पोहोचावे एवढी दुर्दैव